तर आपल्याला त्याच्या मान्यतेची आपल्याला थोडीशी वाट बघावी लागणार आहे. आमची सकारात्मक चर्चा झाली आणि मामा पण त्याच्यात आपले सहकार्य करणार आहेत. आम्ही निश्चित प्रयत्न करू. तर या बाबतीत जे काय आता मामाने सांगितलं त्या पद्धतीनं आपण थोडंसं कुठेतरी समजून घेतलं पाहिजे आणि आपण याचं धरणे आंदोलन वगैरे सध्या या सोडून द्यावं अशी मी सगळ्यांना किंवा याला स्थगिती द्यावी, जसे मामा म्हणले तसे, अशी मी आपल्याला विनंती करतो.
हॅलो, आता त्या संदर्भात सुद्धा मी आयुक्तांना बोललेलो आहोत की तुम्ही यायला पाहिजे होते, ते सगळं झालेले. पण आता त्यांनी इथे जाहीरपणे सांगितलेले की मी सकारात्मक तुमचा अहवाल पाठवतो. लोकप्रतिनिधी जे 6 लाखाचे ते पण आपल्या समोर आहेत आणि तुम्ही सगळे लोक आहेत. मागच्या वेळी एकदा झालं, पण आता ते सकारात्मक पाठवतील याची अपेक्षा करू आणि आपण सध्या हे आंदोलन स्थगित करतो आहोत. नंतर जर आपल्याला वाटलं काही होत नसेल तर आपला मार्ग मोकळा आहे, पण ते सकारात्मकरित्या पाठवतील अशी मी तुमच्या वतीने त्यांना विनंती करतो. आणि राजू मामा पण त्यांनी कबूल केलं की मंगळवारपासून आम्ही त्या नगरविकास सचिवांना बोलून हा आणि वेळ आली तर आयुक्त साहेब, प्रतिनिधी आणि राजू मामा आणि आणखी त्यांचे अधिकारी असं काहीतरी जॉईंट मिटिंग ठेवायचा पण आम्ही प्रयत्न करू. म्हणजे समोरासमोर होईल, कोणाला काही खोटं नाटं बोलता येणार नाही, समोरासमोर सगळ्या गोष्टी येतील आणि तुमचा जो काही प्रश्न आहे बऱ्याच वर्षापासूनचा तो मार्गी लागेल, यासाठी आपण प्रयत्न करू. तरी आजचं आंदोलन आपण आज स्थगित करीत आहोत. बंद केलं म्हणजे आपल्याला काय वाटलं तर आपण परत करू शकतो. तरी आजचं आंदोलन आपण स्थगित करतो आणि आजचा कार्यक्रम आपला संपला.
मामा, काय सांगाल, आपण उपोषण स्थळाला भेट दिलेली आहे आणि उपोषणाची सांगता झालेली आहे.
खरं आज सफाई कर्मचाऱ्यांची कोर्टाचा निकाल लागल्यानुसार त्यांनी जी मागणी केली होती त्याचा प्रयत्न करून खरं मागच्या 14 दिवसापासून जरी पण आम्ही आदेशात होतो, मागच्या शनिवारी आलो, सुट्टी असल्यामुळे त्यांची भेट झाली नाही. आज भेटली घेतली आणि त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या खरं मी फोनवरती बोलल्यामुळे अधिवेशन सुद्धा मांडण्याचा 2 वेळेस मी प्रयत्न केलेला आहे आणि मला वाटतं आज आयुक्तांना विनंती करून त्यांची बैठक करून दिली आणि आज त्यांनी आमच्या विनंती करून आंदोलनाला स्थगिती दिलेली आणि आयुक्त असतील, मी असेल, त्यांचे पदाधिकारी आळवाणी असतील, सर्व त्यांचे पदाधिकारी आम्ही याचा पाठपुरावा करू आणि या कर्मचाऱ्याला न्याय मिळवून देण्याचा आम्ही 100% प्रयत्न करू. आम्ही विनंती केली की चौकटीच्या बाहेर नाही, चौकट कानी तिरपी करून त्याच्यात कशी मदत करता येईल. जर एखाद्याचा वयात एजबार झाला तर ते आपल्याला करता येणार नाही, पण मला वाटतं नक्कीच एक कोर्टाचा आधार घेऊन जर त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न असेल तर या गोष्टीचा आम्हाला नक्कीच समाधान असेल. शेवट महापालिकेला सुद्धा कर्मचारी, सफाई कर्मचारी भरायचे जे, तर पहिली प्रायोरिटी यांना द्यावी अशी आम्ही शासनाला विनंती करू आणि 100% त्यांना न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करणार.